नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर आवक आली नव्वद क्विंटल, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड आवक आली आहे तीन क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी आवक आली बारा क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे नव्वद रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे शेहेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे दहा रुपये जाते लाल हरभरा.